अमेरिकेने काय म्हटलं की आमचा रशियाला रशियाचं तेल विकायला भारताचा विरोध आहे. ते म्हणजे विरोध का आहे? तर रशियाचं तेल भारत जरी विकत असला तर त्याच्यातून जो नफा होतोय तो नफा भारताच्या तिजोरीमध्ये जात नाही, तर तो असणारा नफा रिलायन्सकडे जातोय, हे आपण लक्षात घ्या. हे जे नवीन पेट्रोल पंप आपण बघितलेला आहे, नयना म्हणून आपण बघितलेला आहे, ते नयना पेट्रोल कंपन्या ज्या आहेत त्या नफा खातात. हा नफा साधा सुधा नफा नाहीये. तुम्ही गुगलवरती गेलात तर रशियाचं तेल विकल्यामुळे दर वर्षाला नफा किती होतो? तर चव्वेचाळीस हजार कोटीचा नफा. किती नफा होते? चव्वेचाळीस हजार कोटीचा असणारा नफा. अमेरिका हेच म्हणतंय की या नफ्याचा सामान्य माणसाला फायदा काय? सामान्य माणसाला फायदा काय? तर सामान्य माणसाला अजिबात त्याचा काहीच फायदा नाही. तो उलट दर तीन महिन्याला, दर चार महिन्याला पेट्रोलचा भाव, डिझेलचा भाव, सिलेंडरचा भाव हा वाढत चाललाय, अशी असणारी परिस्थिती आहे. ही जी लूट आहे, ही जी लूट आहे, ही लूट गाठ्या आणि फाफड्याला सांगण्यात आलं का एका इंडस्ट्रियलिस्टच्या घशामध्ये जाऊ देऊ.